हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ह्या पनीरपासून पराठे करून दाखवणार आहे. तर त्याच्यामध्ये बघा टाकायला साहित्य मी हे घेतलंय, पण दोन शिजवलेले दोन बटाटे आहेत मोठे, हे कोथिंबीर आहे, हे कांदा आहे चिरून घेतलाय बारीक, आणि हे लसूण कुटायले, लसूण आणि अद्रक कुटून ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आज लसणाच्या जवळजवळ दहा ते बारा पाकळ्या घेतल्यात मी. आणि आता हे पनीर मी बारीक करणार आहे. आता ह्याच्यामध्ये बघा मी अद्रक टाकायले, आले टाकायले, जवळजवळ मी आलं दोन इंच घेतले बरं का. तुम्हाला टाकायचे असेल तर हिरवी मिरची टाका, माझ्याकडे ना माझे नातू लहान आहे तर तिखट खात नाहीत म्हणून मी जास्त टाकणार नाही. पाव चमचा मिरची टाकणार आणि पाव चमचा काळा मसाला टाकणार. आता हे बघा ह्याच्यामध्ये तेल टाकले गरम करायला. आता ह्याच्यामध्ये मी अगोदर मोहरी टाकते तडकायला. मला नाही सगळं फोडणी साहित्याला फोडणी देऊन परत पराठे करायचे बरं का. आता ह्याच्यामध्ये मोहरी टाकली, आता जिरे टाकते ह्याच्यामध्ये. जिरे थोड्या मोकळ्या हाताने टाका, भरपूर टाका. आता ह्याच्यामध्ये कांद्याची फोडणी द्यायला मी. आता ह्याच्यामध्ये कांदा टाकलाय. आता कांदा चांगला भाजून घेते, गोल्डन कलरवर भाजायचा. ह्याच्यामध्ये टाकायचं असेल तर थोडी मीठ आणि साखर टाकायची, लवकर भाजते गोल्डन कलरवर. मी मीठ टाकणार आहे, साखर नंतर टाकणार आहे. एखाद्या साखरेने चिकटपणा आला तर कांदा काळा होतो. आता हे पहा, आणि मीठ टाकले हे तुम्ही लक्षात द्यायचं ना, नाहीतर तुम्ही डबल टाकसाल, डबल टाकलं तर पराठे खारट होते. कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा पण तो परतून घेतल्यानंतर ते पनीर आहे ना, ते पनीर चांगलं हाताने बारीक करायचं. परत पनीर आणि बटाटे टाकायचे. बटाटे मात्र शिजवून घेतलेले आहेत बरं का, मॅश करून घेतले तर हे सगळे लहान लहान बारीक एकदम. ह्याच्यामध्ये गाठ राहू देऊ नका थोडी सुद्धा. आता हे कांदा चांगला परतून घेते. ह्याच्यामध्ये मीठ टाकलं ना की कांदा चांगला परतत आहे आणि टेस्ट पण खूप छान येते कांद्यामध्ये भाजताना मीठ टाकल्यानंतर. आता हे चांगलं परतू देते, तोपर्यंत मी अद्रक लसूण कुटून घेते. कुटून टाका बरं का, क्रश करून टाकू नका, असं कुटून टाका. कुटून टाकल्यावर याची टेस्ट खूप चांगली येते.
पण बारीक कुठं असा एकदम नका, पेस्ट चांगली करा. आता ह्याच्यामध्ये टाकते मी भाजायला. जास्त बारीक पण पेस्ट करू नका, जास्त मोठी पण ठेवू नका. दाताखाली लसणाची का आल्याची पेस्ट आल्याने खूप छान लागते बरं का. आता हे चांगलं भाजू देते. नंतर ह्याच्यामध्ये मसाले टाकायचे आपल्याला. धन्याचा कूट टाकायचा, काळा मसाला टाकायचा, थोडी हळद टाकायची, थोडी मिरची टाकायची, थोडं मीठ टाकायचं. मीठ टाकलेलं आहे. हे सगळं साहित्य बघून परत मीठ टाकायचं आपल्याला. हे लोखंडाच्या कढईत फोडणी टाकलंय बरं का मी. साहित्य करताना कोणतंही लोखंडाच्या कढईत फोडणी ते टाकायचं. स्टीलच्या कढईमध्ये टाकलं तर चांगलं भाजलं पण जात नाही आणि कच्चं राहतंय. कच्चं राहिलं की त्याला टेस्ट पण येत नाही. आता ह्याच्यामध्ये चांगलं भाजून घेते मी. हे भाजतंय तोपर्यंत आपण पनीर बारीक करून घेऊ. आता हो का, हे कोथिंबीर आहे आणि हे पनीर आहे. आता पनीर चांगला हाताने चुरून बारीक करून घ्यायचं. त्याच्यामध्ये कोथिंबीर मिक्स करायची आणि पराठ्याला ही कोथिंबीर का नाही तुम्ही फोडणीमध्येच असं मिक्स करून टाका. वरून कोथिंबीर टाकली तर ती टेस्ट लागत नाही. तुम्हाला टाकायचं असले तर ह्याच्यामध्ये हिरवी मिरची ठेचून टाका, नाही तर क्रश करून टाका बारीक बारीक. चांगलं बारीक करायचं बरं. आपलं गव्हाचं पीठ घ्यायचं, जे पोळीला आपण रोज पीठ घेतो ना ते पीठ घ्यायचं. तुम्हाला टाकायचं असलं खूप क्रिस्पी व्हायचे असे वाटलं असले तर त्याच्यामध्ये अर्धी वाटी गरा टाकायचा. पण गरा टाकला तर दोन घंटे अगोदर भिजवून ठेवावं लागते बरं का, नाहीतर मग त्याचा पराठा चांगला होत नाही. हो का, किती छान बारीक झाले बघा, मस्त बारीक झाले एकदम. आता हे कांदे भाजत आले तर हो का, छान भाजत आले कांदे. आता आता आपल्याला ह्याच्यात ना मसाले टाकायचे सगळे. हो का, पाव चमचा हळदी टाकली, हे अर्धा चमचा काळा मसाला टाकला. जास्त तिखट करायचं असलं तर तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाका बरं का. हे मिरची टाकली, हे अर्धा चमचा धनेपूड टाकली. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये लिंबू आणि साखर टाकायची असली तर लिंबू साखर टाकून तुम्ही चविष्ट आणि आंबट गोड पण पराठे करू शकता. मी आंबट गोड करणार नाही, मी असेच करणार आहे, साधेच करणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी पनीर टाकते. हे का ह्याच्यामध्ये पनीर टाकले. आता हे बटाटे पण ह्याच्यामध्ये मिक्स करून टाकते. बटाटे टाकले की सारण चांगलं होतंय, मऊ मऊ एकदम मग मखमलीसारखं, आणि ते पराठ्यामध्ये छान बसते. म्हणून थोडे बटाटे टाकायचे. तुम्ही कच्चे पण फोडणीमध्ये टाकू शकता, पण मी हे शिजवून घेतले बरं. आता ह्याला चांगलं हलवून घ्यायचं आपल्याला. आणि ते पनीरला जर पाणी सुटत असलं तर ते पाणी आटेपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचे, पण माझ्याकडे पनीरला पाणी सुटणार नाही. अशी तुम्ही पनीर भुर्जी सुद्धा केली न बेसन टाकता तर ती पण टेस्टी लागते बरं का. हे अशीच करायची नुसती फोडणी, जसं मी दिलंय सगळं तशी करायची मोकळी भाजी पनीरची, ती पण खूप टेस्टी लागते बरं. तुमच्याकडे कांदा लसूण खात नसेल तर स्किप करून टाका, करू नका कांद्याचं लसणाचं, बिना कांद्या लसणाचं करा. ह्याच्यामध्ये कस्तुरी मेथी टाकली तरी सुद्धा टेस्टी लागते, माझ्याकडे आवडत नाही म्हणून मी टाकत नाही. तुमच्याकडे कस्तुरी मेथी नसली तर हिरवी मेथी पण टाकू शकता बरं तुम्ही. कढई लहान पडायली माझी. आता ह्याला चांगलं एकदम हे करून घ्यायचं, आपलं पुरण कसं असतंय पोळीचं तसं करून घ्यायचं. तुम्हाला जर हे पातळ वाटलं तर थोडं शिजवून घ्यायचं बरं, का तर पराठ्यामध्ये बसावं लागतं ना ते. आता हे बघा मी पीठ घेतले पराठ्याला, पुरेसे पीठ घेतले, त्याच्यामध्ये मीठ टाकले दीड चमचा आणि तेल टाकले. पराठ्यामध्ये क्रिस्पी होण्यासाठी तेलाचं मोहन टाकावं लागतं बरं का. आता ह्याला आपल्याला थोडं जास्त कमी तुमच्या आवडीप्रमाणे टाका. आता हो का असं सगळं मिक्स करून घ्यायचं हे तेल चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर हो का पाणी घेतलंय, रूम टेम्परेचरचं पाणी घेतलंय, साधं पाणी आहे हे प्यायचं.
हे पूर्ण असं हे मिक्स करून घ्यायचं, तेल असं मिक्स करून घ्यायचं. अशी मुठी बांधायची. अशी मुठी बांधली की मोहन बराबर पडला असं समजायचं. आता हे आपल्याला ना पीठ चांगलं लावून घ्यायचं. तुम्हाला गरा टाकायचा असला तर दोन घंटे अगोदर पीठ भिजवून ठेवा. गरा पण छान लागते ह्याच्यामध्ये आणि क्रिस्पी होते आणि त्याचा सुगंध खूप छान येतो बरं का गरा टाकल्यानंतर. आता हे पीठ चांगलं आपल्या पोळीला लावतो का तसं पीठ लावून द्यायचं. जास्त घट्ट पण लावायचं नाही, जास्त पातळ पण लावायचं नाही. पीठ चांगलं तिंबायचं. पंधरा मिनिट सेट करायला ठेवून टाकायचं झाकून. हे पूर्ण तिंबल्यानंतर त्याला थोडं तेलाचा हात लावायचा आणि कपड्यांनी नाही तर ताटलीने झाकून ठेवायचं, ताटाने एखाद्या आणि कपड्यांनी.
काही बनावं लागेल.
साबर पण करून नाही जात फोडलं. आता हे बघा चांगलं तिंबायचं. जसं आपल्याला पाणी लागेल, जुने नऊ नवे गहू असतील बरं का, त्या हिशोबाने पाणी लागतं. मी पाणी काही मोजून घेतलेलं नाही. आपल्या पोळीला पोळीला कसं घेतो ना आपण त्याप्रमाणे घ्यायचं. ह्याला पाणी कमी पडले, मी आणखी पाणी घेते. मी पाणी मोजून घेतलेलं नाही, तुमच्या तुमच्या हिशोबाने तुम्ही पाणी घेऊ शकता. जुने गहू असले तर पाणी पीठ तिंबताना जास्त लागते बरं, नवे गहू असले तर पाणी कमी लागते. आणि पीठ चांगलं दोन्ही हाताने असं तिंबायचं, म्हणजे पीठ मऊ होते. सगळं हाताचं काढायचं. परातीला सुद्धा पीठ ठेवायचं नाही बरं का, अन्नपूर्णा देवी रुष्ट होती पुन्हा. आता हे सगळं असं घासून घासून परातीचं काढून घ्यायचं. आता ह्याला मी पाणी घ्यायला आणखी दोन्ही हाताने छान तिंबायचं.
हे कोरडं पीठ घ्यायचं आणि ह्याचं सगळं पीठ असं काढून घ्यायचं पराठ्याचं. त्याला खरडायचं नाही, चमचा वाजवायचा नाही. हो का, असं कोरडं पीठ घेतलं की सगळं पीठ निघतंय तिंबल्याला. आता ह्याच्यावर आपण पाणी घ्यायचं थोडंसं आणि चांगलं तिंबून घ्यायचं, मस्त घसघशीत तिंबायचं पीठ. तिंब पीठ जितकं तिंबून घ्यायचं ना तुम्ही तितकं पराटा पोळी मऊ होती बरं का. आता हे पीठ चांगलं तिंबलं गेलंय. याला ह्याला ना थोडं तिंबून मी ह्याला तेल लावून सेट व्हायला ठेवते पंधरा मिनिट. आणि पंधरा मिनिटांनंतर मी पराठा करते. असं पाणी लावून पाणी लावून पीठ चांगलं तिंबायचं. परातीला पीठ ठेवायचं नाही आणि परातीमध्ये गरम तवा ठेवायचा नाही. तवा चांगला गार होऊ द्यायचा आणि परत परातीमध्ये ठेवायचा, पाण्यामध्ये ठेवायचा नाही गरम तवा बरं का. घराला वास्तुदोष तयार होतात मग त्याचा. आता हे चांगलं तिंबले. आता ह्याला तेल लावते थोडं मी आणि ह्याच्यावर कापड झाकून ठेवते. आता हो का ह्याच्यावर तेल टाकले मी आणि ह्याच्यामध्ये हे पीठ ना असं तिंबून ठेवायचं, म्हणजे त्याला पापडी येत नाही वरी आणि पीठ निबर होत नाही. वरची पीठ निबर झालं की पराठे चांगले होत नाही बरं का. हो का, असं छान तिंबून ठेवायचं तेलामध्ये आणि झाकून घ्यायचं त्याला. हे बघा पीठ चांगलं सेट झाले बरं का. हो का, ह्याला तेल लावलं ना हे निबर होत नाही वरचं भाग. हे वरच्या कवरवर पापडा पापडी आली अशी निबर की मग ते चांगली वाटत नाही बरं का. आणि आपल्याला लाटताना पण त्रास होतो बघा. किती छान पीठ झाले बघा बरं. आता ह्याला ही पिठी लावायची वरून. आता हे काही पुरणासारखं भरायचं बरं का आपल्याला, शांत पडतं. आता हे पुरणासारखं भरायचं आहे आपल्याला. हो का, हो का, पीठ घेतले मी. आता हे भरायला.
हो हो.
आता हो का हे गार करायला ठेवलं होतं ताटामध्ये. हो, असं भरायचं ह्याच्यामध्ये दोन्ही हाताने असं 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 गच्ची गच्ची दोन्ही हाताने हो का असं करून घ्यायचं. आपली पोळी असते ना पूर्णाची, त्याप्रमाणेच भरायचं आहे आपल्याला. आता इथे तवा गरम ठेवलाय मी. आता ह्याला पिठी लावायची नाही, असे हाताने दोन्ही हाताने असं करायचं. जास्त पण पिठी लावायची नाही बरं का, ते करपल्या करपल्यासारखं वाटतंय. आता हे तुम्हाला एका दिवस पिठी जास्त लागली असं वाटलं असलं तर कागदावर पण केलं तर जमते बरं का. साधा कागद खाली टाकायचा आणि त्याच्यावर करायचं. आता काय चांगला तवा गरम झालाय बरं का माझा. हो का, छान झाले बरं का पराठा. जास्त जड करायचं नाही, जास्त पातळ करायचं नाही. असं तेल सोडायचं थोडं. मी तव्याला लावायचं विसरले, लोखंडाचा तवा आहे बरं का. नका असं सोडायचं आजूबाजूला तेल थोडं. आता पराठा चांगला भाजलाय ह्या बाजूने, असं करायचं. बघा किती छान भाजलाय बघा. आता ह्या पराठ्याला ना वरून तेल, तूप, बटर तुमच्याकडे जे जे काय आहे ते लावायचं. मी तेल लावायचं बरं का, माझ्याकडे तेल लावलेले आवडते. आपली आपली आवड आहे काय लावायचं ते, पण छान लावायचं बरं का भरून सगळा पराठा. पराठा चांगला भाजला तरच चांगला लागतंय, नाहीतर लागत नाही पुन्हा चांगला. हो का, एका वेळेस फुगून पण येते बरं का, चांगला असतो फुगून पण आलेला, खराब नसते ते सुद्धा. आता हे फुगल्या नाहीये, थोडा कुठं फुगलाय कुठं फुगला नाही. आता तुम्हाला आणखीन एक करून दाखवते मी. आता हे पीठ घेतलं, बघितलं का? जास्त बी घेतलं तरी पराठा चांगला लागतो, असं काही नाहीये. आता हे फिकं आहे म्हणून मी हे करायला ह्याच्यामध्ये मी ना सब्जी मसाला टाकून तिखट करणार आहे. हे मुलांसाठी केले, माझे नातू एक लहान लहान, त्याच्यासाठी. लहान गॅस करून छान भाजायचा बरं का. आता अशी वाटी तयार करायची. केली का वाटी तयार?
हे भरायचं ह्याच्यामध्ये, जास्त कमी आपल्या आपल्या आवडीप्रमाणे भरा. बघा किती छान भाजला. आता ह्याला असं दाबायचं, ह्याच्यामध्ये हाताने असं करायचं. तुम्हाला काढा वाटलं वरचं पीठ काढा, नाही काढा वाटलं नका काढू. हो का, झालं का दाबून घेतलं. आता हो का हे पिठीमध्ये घातलं बरं का. हो का, असं हाताने करायचं म्हणजे त्याला पीठ चिटकत आहे छान आणि चांगला पण होते, जास्त पण चिटकत नाही, जसं योग्य प्रमाणात चिटकून जाईल. आता हे वाट मी चांगलं लाटून दाखवते तुम्हाला. असं सुद्धा लाटलं तर जमतंय बरं का, न हाताने सरकवता असं लाटायचं. किती छान झालं बघा. आता हे चांगलं भाजून घेते. ह्याला थोडं दाबून भाजायचं, आपल्याला वाटायला हे कमी भाजायले तर दाबून भाजायचं. आता हे काय दाबायचं असते बरं का, ह्याचा ह्याच्याने पण दाबलं तर चालतंय बरं. असं भाजायचं दाबून, थोडं दाबलं की फुगून पण येते बरं का. हे इथून ना थोडं त्याची हवा गेली म्हणून ते फुगना गेलं. दुसरा पण तुम्हाला भाजून दाखवतो. आता हे का छान भाजलाय, भाजून घेते ठेवला. आता दुसरा आता हे चांगलं भाजायचं, आजूबाजूला असं तेल सोडायचं आणि गॅस बारीक करायचा. तवा जास्त गरम झाला असला तर गॅस बारीक करायचा. आता हे बघा, ह्याला ना कच्चा आहे तोपर्यंत वरून तेल लावायचं. का तेल लावायचं तर ते मऊ होतंय लुसलुशीत, आणि आपण जास्त भाजलं आणि परत तेल लावलं तर चांगलं होत नाही बरं का. ते कच्चा आहे तोपर्यंत त्याला तेल लावायचं आणि भरपूर हाताने तेल लावायचं पराठ्याला, कमी तेल लावायचं नाही. आता किती छान भाजायला, आता हे फुगून येते बरं का पराठा.
पनीर बटर तुम्हाला जे आवडते ते टाकायचं. ह्याच्यामध्ये लिंबू आणि साखर टाकल्याने सुद्धा टेस्टी लागते बरं. आता बघा फुगायला बघितलं का, ते फुगला नव्हता, तुम्हाला म्हणलं होतं ना हवा चालली. छान, किती छान फुगला बघा बरं. आणि छान भाजते हो का. कधी कधी हवा जाते एका बाजूने कुठून तरी, मग ते फुगत नाही. आता ह्याची हवा गेली, फुगलं फुगला होता ना, इथून हवा चालली. माझी जरी पनीर पराठ्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.